नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी पुढे आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नुकतीच अतिशय महत्त्वाची घोषणा केली. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता अशा दोन्ही हप्त्यांची एकत्रित रक्कम तुमच्या खात्यात आता जमा होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला एकूण चार हजार रुपयांचा लाभ भेटणार आहे. अधिकृत तारीख सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि दिलासा देणारी अपडेट सरकारकडून आली आहे. आता सरकारकडून अधिकृतरित्या स्पष्ट करण्यात आलं आहे की तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्यांची एकत्रित रक्कम जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रक्कम जमा करण्याचे तातडीने आदेश दिले आणि काही तासातच तुमच्या अकाउंटमध्ये दोन्ही योजनांचे हप्ते यायला सुरुवात होणार आहे. आज सुरुवातीला काही महत्त्वाच्या निवडक जिल्ह्यांमध्येच निधी जमा केला जात आहे, अशी माहिती सुद्धा पुढे आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पीएम किसान योजनेचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता याच्याबद्दलची डिटेल, या दोन्ही हप्त्यांची रक्कम किती वाजेपासून तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होईल, कोणत्या जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे, किती रकमेचं वाटप होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मोदीजींनी याबद्दल अतिशय नेमक्या शब्दात सांगितलं, आपण ते सुद्धा माहीत करून घेऊ. आता तुमच्यासाठी मोठी आणि आनंदाची, खूप आनंदाची बातमी आली. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मीटिंग केली आणि या मीटिंगमध्ये ठरलं की पीएम किसानचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करायचा आहे. आता राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना हे दोन्ही हप्ते वितरित करायला सुरुवात झालेली आहे. ही माहिती शासनाकडून स्पष्ट करण्यात आली. आता त्यामुळे आजची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी, ब्रेकिंग न्यूज, शेतकऱ्यांसाठी दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रितपणे वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता या दोन्ही हप्त्यांची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता, त्यामुळे आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. पीएम किसानचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यासाठी वेळ देखील जाहीर करण्यात आला आहे. आता शासनाच्या माहितीनुसार आज दुपारी तीन वाजेपासून पहिल्या टप्प्यातील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. आता ही जी प्रक्रिया आहे हप्ता वाटपाची, ही दोन टप्प्यांमध्ये पार पाडण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होईल, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये उरलेल्या अठरा जिल्ह्यांमध्ये हप्त्याची रक्कम जमा केली जाईल. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना खात्यात पैसे येण्याची पूर्ण गॅरंटी शासनाने दिलेली आहे. आज न्यूजपेपरमध्ये, टीव्ही चॅनल्समध्ये एक अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली. या दोन्ही योजनांचे हप्ते वितरित करण्यास सुरुवात झाली असून काही निवडक बँकांमार्फतच, लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, काही महत्त्वाच्या बँकांच्या माध्यमातूनच हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे तुमच्या मनात आता एकच प्रश्न आहे की पीक विमा असो की नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, हे पैसे खरोखर तुमच्या खात्यात पोहोचणार आहेत का? आता याबद्दलची अतिशय खात्रीपूर्वक आणि पुराव्यासहित माहिती आपण पाहणार आहोत. आता आपण पीक विमा आणि नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेच्या संबंधित अतिशय महत्त्वाची माहिती एकत्रित पाहणार आहोत. सध्या शेतकऱ्यांकडे निधीची अतिशय कमतरता तयार झाली आहे, कारण बहुतेक शेतकरी आधीच कर्ज फेडण्यामध्ये व्यस्त होते. त्यातच काही दिवसात कापसाचे पीक तयार होणार होते, पण यंदा अवकाळी पाऊस आणि जोरदार वाऱ्यांमुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. उभी पिकं उद्ध्वस्त झाली, शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं झालं. आता शेतकऱ्यांच्या या गंभीर परिस्थितीचा विचार करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला आणि बैठकीसाठी बोलवलं. आता या बैठकीमध्ये या दोन्ही योजनांचे म्हणजे पीएम किसानचा एकवीसवा आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याबद्दल चर्चा झाली. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या या निर्णयानुसार आज दुपारी तीन वाजेपासून पहिल्या टप्प्यातील अठरा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना निधी मिळणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या अठरा जिल्ह्यांमध्ये सुद्धा रक्कम जमा केली जाईल. म्हणजे एकूण आपल्या महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा होणार आहे. जर तुमचं नाव आज जाहीर झालेल्या अठरा जिल्ह्यांमध्ये असेल तर तुमच्या खात्यात थेट चार हजार रुपयांची रक्कम येणार आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी केंद्र आणि राज्य सरकार या दोघांनी एकत्रितपणे अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण तयार झालं. आता सगळ्यात आधी लक्षात ठेवा की पीएम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी काही महत्त्वाची कामं करायची आहेत. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही तुमची केवायसी पूर्ण करून घ्या. गेल्या वर्षी जेव्हा सोळावा किंवा विसावा हप्ता वितरित करण्यात आला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांना रक्कम मिळाली नव्हती. याचं जे मुख्य कारण होतं ते म्हणजे आधार सीडिंग किंवा केवायसी पूर्ण न करणं. आता शासनाने स्पष्ट केलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक प्रक्रिया पूर्ण केलेल्या नाहीत त्यांना एकही रुपये मिळणार नाही. त्यांच्या नावावर मोठी फुली मारण्यात येईल आणि पुढील हप्त्यापासून ते वगळले जातील. त्यांच्या अकाउंटमध्ये काहीच जमा होणार नाही, एक रुपया सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही जर अद्याप हे काम पूर्ण केले नसेल तर ते काम तुम्ही तातडीने पूर्ण करा, नाहीतर पुढील हप्त्यांचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. आता पुढील महत्त्वाचा प्रश्न असा आहे की पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना नेमकी कधीपर्यंत मिळणार? आता सूत्रांपासून मिळालेल्या माहितीनुसार पुढील तीन ते चार दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. याशिवाय दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचा निधी सुद्धा दोन दिवसात जमा होणार आहे, अशी अतिशय इम्पॉर्टंट माहिती सरकारने दिली आहे. आता यामध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे मागील वेळी अनेक शेतकऱ्यांना पीएम किसानचा विसावा हप्ता मिळालाच नव्हता, कारण त्यांची खाती शासनाने निश्चित केलेल्या अधिकृत बँकांमध्ये नव्हती. त्यामुळे यावेळी अशी चूक टाळण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रितपणे बसून निर्णय घेतला की बारा खाजगी बँका आणि बारा राष्ट्रीयकृत बँका या योजनेच्या वितरणासाठी त्यांनी निवडले. त्यामुळे शेतकऱ्यांना निधी मिळण्यात आता कोणतीच अडचण येणार नाही. सरकारने आज जाहीर केले आहे की आज आणि उद्या ज्या बँकांमध्ये निधी जमा होणार आहे त्या बँकांची यादी निश्चित करण्यात आली, ती त्या बँकांची यादी ठरवण्यात आली. आता निवडलेल्या बँकांमध्ये अतिशय महत्त्वाच्या बँकांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्याच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये दोन्ही योजनांचे हप्ते जमा होतील. आता या बँकांमध्ये सगळ्यात आधी नंबर लागतो एच डी एफ सी बँकेचा, त्याच्यानंतर आहे I C I C I bank, Kotak bank, IndusInd bank, Yes bank यासारख्या प्रायव्हेट बँकांमध्ये निधी जमा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर नंबर लागतो आपल्या सरकारी बँकांचा, त्याच्यामध्ये आहे UCO bank, bank of Baroda, Punjab national bank आणि शेतकऱ्यांची सगळ्यात लाडकी बँक ऑफ महाराष्ट्र, आपल्या भारतातली सगळ्यात मोठी स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर सरकारी बँक आहे कॅनरा बँक, युनियन बँक आणि बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर आहे सिंध बँक, इंडियन बँक आणि सगळ्यात शेवटी नंबर लागतो तो आपल्या साध्या बँकेचा, म्हणजे आपली पोस्टातली बँक. या बँकांपैकी कोणत्याही बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल तर तुमच्या खात्यामध्ये आज दुपारी तीन वाजेपासून या दोन्ही योजनांचे हप्ते जमा व्हायला शंभर टक्के सुरुवात होणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या जिल्ह्यांमध्ये राहता त्या जिल्ह्यांची यादी सुद्धा सरकारने जाहीर केलेली आहे. ती यादी पाहणं सुद्धा आपल्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे. सरकारच्या माहितीनुसार आज या निवडलेल्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण चार हजार रुपये डायरेक्ट जमा होणार आहेत. जर तुमचे खाते या यादीनुसार एखाद्या निवडलेल्या बँकांमध्ये असेल तर तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. टेन्शन घ्यायची काही आता गरजच उरली नाही. आजच्या यादीतील शेतकऱ्यांना दुपारी तीन वाजेपासून रक्कम त्यांच्या खात्यात भेटणार आहे. उद्या उर्वरित अठरा जिल्ह्यांमध्ये हप्त्याचं वाटप सुरू होणार आहे. शासनाने आज आणि उद्या या दोन दिवसांमध्ये निधी वाटपासाठी ज्या जिल्ह्यांची यादी संपूर्ण यादी तयार केली त्या यादीप्रमाणे शेतकऱ्यांना हप्त्याचं वाटप होणार आहे. आता आपण पाहू की आजच्या टप्प्यात निधी जमा होणाऱ्या जिल्ह्यांची यादी. आज सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात खालील जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होणार आहे. त्यामध्ये आहे आपला पुणे, शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखला जाणारा पुणे, त्यानंतर आहे द्राक्षांचा जिल्हा म्हणून नाशिक, त्याच्यानंतर नंबर लागतो नागपूर, संत्र्यांचा जिल्हा, आणि त्याच्यानंतर आहे विदर्भातला अमरावती जिल्हा. आता इकडे जर आपण सरकलो पश्चिम महाराष्ट्राकडे तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूरलाही पहिल्या टप्प्यामध्ये जागा देण्यात आली आहे. त्याच्यानंतर आहे मुंबईला खेटून असलेला ठाणे जिल्हा, त्याच्यानंतर वाशी, शिर्डी, रत्नागिरी आणि रायगड सारखे जिल्हे. जर तुम्ही सोलापूर किंवा रत्नागिरीतून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट खुशखबर आली आहे. आता याशिवाय सोलापूर जवळ असलेला सातारा जिल्हा, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूर, त्याच्यानंतर आहे आपला मराठवाड्यातला उस्मानाबाद, जालना, तिकडे विदर्भातला नांदेड जिल्हा, इकडे आपला महाराष्ट्राच्या कोपऱ्यात असलेला गडचिरोली आणि परत नंबर लागतो तो लातूर, आपल्या मराठवाड्यातला लातूर. त्याच्यानंतर नंबर लागतो पालघर, त्याच्यानंतर आपला विदर्भातला अकोला. या जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात निधी जमा केला जाणार आहे. म्हणजे आज या निवडलेल्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट निधी जमा होईल, अशी अतिशय इम्पॉर्टंट माहिती सरकारने जाहीर केली आहे. आता तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे काही इम्पॉर्टंट प्रक्रिया पूर्ण करणं. जर तुम्ही ही कामं केली नाहीत तर लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, तुमच्या नावावर मोठी फुली मारण्यात येईल, तुम्हाला योजनेचा हप्ता भेटणारच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ पाहण्याचा तुमचा काही उपयोगच होणार नाही आणि भविष्यातील हप्त्यांपासून तुम्ही वंचित राहू शकता. शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे की प्रत्येक शेतकऱ्याने के वाय सी नोंदणी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांचा मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक असलाच पाहिजे आणि तुमच्याजवळ फार्मर I D card हा असलाच पाहिजे. ते काढणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आता ज्या शेतकऱ्यांचे हप्ते थांबलेले आहेत, त्यांना हप्ते मिळालेले नाहीत, त्यांच्यासाठी ही सूचना म्हणजे अतिशय महत्त्वाची आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात आधी तुम्ही पोस्ट ऑफिस बँकेत जाऊन तुमचं खातं उघडा आणि त्या ठिकाणी के वाय सी पूर्ण करा. त्याच्यानंतरच तुमच्या खात्यात रक्कम जमा होईल. आता ही माहिती आज अधिकृतपणे शासनाकडून आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हीच होती आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अपडेट जी सरकारने जाहीर केली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की पीएम किसानचा एकवीसवा आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता केव्हा जमा होणार आहे, किती टप्प्यांमध्ये वाटप सुरू होणार आहे, कोणते जिल्हे आणि कोणत्या बँकांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक द्या. चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही जाऊच नका आणि इतर तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.